नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. tharl tar mag या मालिकेमध्ये आता प्रिया म्हणत असते की बाबा बघा ना हो, सायलीने आपलं नाक कसं कट केलं, सुभेदारांची मोठी सून मुलं पळवून लावते, हे बघा असं झालं आहे आपलं पूर्ण आता प्रियामध्ये. तेव्हा आता प्रताप म्हणतो की अगं प्रिया, पण मग सुभेदार हे मदतच करतात ना, चुकीचं पाऊल तर कधी उचलत नाही ना, मदत करूनच तिच्यावर हे आरोप झालेले आहे. तेव्हा आता सा प्रिया परत म्हणते अहो बाबा हो, पण मग तरी मुलं पळवून न्यायचा हा गुन्हाच आहे ना, आपलं नाव तर खराब झालं ना, सुभेदारांचं नाव खराब झालं ना. तेव्हा तर प्रताप म्हणतो हे बघ प्रिया, सुभेदारांचं नाव खराब हो का काही हो, पण सुभेदारांच्या मोठ्या सुनेने चुकीचं काम केलेलं नाही आहे, त्या मुलाला वाचवलं, त्याला बसवलं, त्याला खायला दिलं, ना की पळवलं. हे जर कधी मीडियाला खरं समजलं तर ते कशाला सुभेदारांवर आरोप करतील की सुभेदारांची सून मुलं पळवते म्हणून. खरं काय आहे, मदत केली, बाकी काही नाही. तर आता प्रिया म्हणत असते बाबा, तेव्हा पण कोणी फसवलं असेल अहो सायलीला, खरंच बिचारी सायली. तर आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो कोणी फसवलं ना त्याचा आता काटा काढेलच मी, मला थोडीशी तरी जरी मला हे लागली ना की कोणी फसवलं आहे, तर थोडीशी हुरूक लागली पाहिजे की मग कोणी केलेलं आहे, यामागे कोण आहे, काय आहे. तर आता हे ऐकताच आता प्रियाला घाम फुटलेला असतो, प्रियाचा चेहरा तर आता पाहण्यासारखा झालेला असतो. तर आता सायलीला आणि अर्जुनला तर थोडा डाऊटच आलेला असतो प्रियावर, कारण प्रियाचा काही भरवसा नाही आहे, कारण प्रिया उठसूट बाहेर जाताना दोन तीन वेळा दिसली तर प्रियानेच केलेलं असावं असं आता अर्जुनला डाऊट आलेला असतो. आता अर्जुन हे सत्य, प्रियाचं सगळं सत्य आता सगळ्यांसमोर आणणार आणि चांगलेच तिच्या जिटे उपटणार असं आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी आता अर्जुन हे सत्य सगळ्यांसमोर आणणार आणि प्रियाचे तर बा चेहऱ्यावर बाराच वाजलेले असतात. तिचा चेहरा बघूनच आता अर्जुनने पूर्ण वाचलेलं असतं की हिनेच केलेला असेल हा कांड, म्हणून ती परत परत सायलीची एवढी काळजी करते.